लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 9 जुलैच्या भागामध्ये अद्वैत कला डॉक्टरांकडून घरी घेऊन येतो आणि आबांना समजतं की कलाचा हात भाजलेला आहे. सगळेजण तिकडे बसलेले असताना आबा म्हणतात, बघू बघू सुनबाई, काय झालंय तुमच्या हाताला? मग कला ज्या वेळेला हात दाखवते आबा म्हणतात, बाप रे, लई भाजलंय. यावरती अद्वैत म्हणतो, हो, म्हणूनच मी हिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो होतो. आता आबांना कळत नाही की भाजल्यावरती डॉक्टरांकडे न्यायची तशी काही गरजच नव्हती. त्यावरती आबा म्हणतात, अरे पण डॉक्टरांकडे का नेलंस, आपल्याकडे ऑइंटमेंट आहे ना, ते ऑइंटमेंट लावून द्यायचं. यावरती अद्वैत म्हणतो, आबा म्हणजे मी ऑइंटमेंट लावलं होतं पण ना उगाच रिस्क नको, सेप्टिक वगैरे झालं तर, म्हणून मी हिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. यावरती आबा म्हणतात, हे बाकी चांगलं केलंस बरं का, म्हणजे सुनबाईचा तू इतका विचार करतोयस ना, हे बघून मला खूप खूप छान वाटलं अद्वैत. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, हो तिची काळजी घ्यायला पाहिजे ना, चल खरे चल आपण आपल्या रूममध्ये जाऊया. असं म्हणत अगदी काळजीने आता इकडे कलाला जवळ घेत अद्वैत तिला वरती घेऊन जातो. हे दृश्य रजनी, रोहिणी आणि आबा पाहत असतात. रोहिणी मात्र कपटी विचार करते, अरे बाप रे, म्हणजे एका रात्रीमध्ये हे सगळं कसं काय बिनसलं, म्हणजे बिघडलं, काहीच कळत नाहीये. आतापर्यंत कलाचा हात न धरणारा अद्वैत तिला डॉक्टरकडे काय नेतो, तिला हाताला धरून वरती काय नेतो. हे दृश्य बघायला सरोजवहिनी हवी होती, म्हणजे मात्र धमाल झाली असती. नाही नाही, याचा व्हिडिओच काढायला पाहिजे होता आणि तो व्हिडिओ बँगलोरला असलेल्या जर का सरोजवहिनीला मी पाठवला ना, सगळी हातातली कामधामं सोडून अद्वैत अद्वैत करत धावत पळत येईल इकडे. असं म्हणत कपटी विचार करत रोहिणी बसलेली असते. तोपर्यंत इकडे आता काजू कॅफेमध्ये असते आणि तिथे असलेला गुंड काजूचा हात धरतो. त्यावरती सोहम म्हणतो, ओ दादा काय करताय तुम्ही, म्हणजे हे तुमचं वागणं खूप चुकीचं आहे. यावरती मग मात्र गुंड सोहमकडे पाहतात आणि हा किती, हा काय आपल्याला दम देतोय असा विचार करत ते म्हणतात, तू आणि मला दम देणार, हे बघ काय करशील रे, काय करशील, असं म्हणत तो काजूचा हात पुन्हा धरतो. यावरती काजू म्हणते, तो काय करेल ना ते नाही मला माहिती, पण मी काय करेन ना हे मात्र मला चांगलंच माहिती आहे. असं म्हणत काजू आता त्याचा हात धरते आणि आता तोच हात उलटा फिरवते आणि आता त्याला बेदम मार देते. मार मार करत आता मात्र काजूने सगळ्यांना धुतलेलं असतं आणि ह्या सगळा प्रकार ते मॅनेजर पाहतात. मॅनेजर पाहतात आणि तिकडे येतात. काजूने सगळ्यांना धुतल्यामुळे आता मात्र तिकडे असलेला आता सगळं फर्निचर खराब झालेलं असतं, कॅफेचं बरंचसं नुकसान झालेलं असतं. मग मात्र मॅनेजर खूप चिडतात आणि काय चाललंय हे सगळं? यावरती काजू म्हणते आपण काय नाही, त्या लोकांनी सुरुवात केली होती. मॅनेजर म्हणतात त्या लोकांनी केली, आपण नाही, हे नाही, ते काय मला चालणार नाहीये, आत्ताच्या आत्ता चालती हो इथून. यावरती आता काजल गयावया करायला लागते आणि प्लीज असं काही करू नका. यावरती मॅनेजर म्हणतात मग ही सगळी भरपाई कोण देणार आहे? एक लक्षात ठेव, एकतर आत्ताच्या आत्ता नोकरी सोड आणि नोकरी करायची असेल तर ही सगळी भरपाई तुला द्यावी लागेल. आत्तापर्यंत केलेल्या कामाचे पैसे हे भरपाई म्हणून आणि सगळे भरपाई पूर्ण होईपर्यंत तुला पगार नाही मिळणार, तुला फुकट ते काम करावं लागेल. मान्य असेल तर घे, नाही तर आत्ताच्या आत्ता चालती हो. असं म्हणत मॅनेजर काजलवरती खूप चिडतात आणि भरपाई म्हणून तिला फुकट काम करायला सांगतात, नाहीतर नोकरी सोड म्हणून सांगितल्यावरती काजल विचार करते आपलं नशीबच फुटकं आहे, म्हणजे आत्तापर्यंत पैशासाठी आपण काम केलं, पैसे मिळतील या आशेवरती काम करतोय, पण मागच्या पण कामाचे पैसे गेले आणि आत्ता पण भरपाई म्हणून काम करायची, नशीबच फुटकं आहे यार आपलं. असं म्हणत इकडे आता काजू चिडलेली असते आणि घडलेल्या सिच्युएशन बद्दल सोहमला पण खूप वाईट वाटतं. मॅनेजर रागारागात तिकडून निघून जातो. काजल नशिबाला दोष देत तिथेच उभी असते. मग अद्वैत प्रेमाने अगदी आपुलकीने कलाला धरून आपल्या रूममध्ये आणतो आणि तिला सोफ्यावरती बसायला सांगतो. कला सोफ्यावरती बसते आणि तिच्या हाताकडे पाहत असते. तोपर्यंत आता मात्र अद्वैत म्हणतो फिट्टमपाट झाले बरं का. कला म्हणते फिट्टमपाट कशाबद्दल बोलतोयस तू? यावरती अद्वैत म्हणतो त्या दिवशी बघ सगळेजण देवदर्शनाला गेलेले, मला अस्थमाचा अटॅक आला होता, त्यावेळेला तू अशीच माझी सेवा केलीस ना, मला धरून हॉस्पिटलला नेलंस, माझ्यावरती उपकार केलेस, त्याच उपकाराची ही परतफेड समज मी तुला ताबडतोब डॉक्टरांकडे नेऊन आणलेला आहे. असं म्हटल्यावरती कलाचं डोकं फिरतं. कला म्हणते अच्छा, म्हणजे तुझा तो अस्थमाचा अटॅक आणि माझं भाजणं हे तू कम्पेअर करतोयस. अरे तुझा अस्थमाचा अटॅक हा तुझ्या चुकीमुळे तुला आलेला आहे, तुझ्या चुकीमुळे आलेला अटॅकशी माझ्याशी कम्पेअर करतोयस. अद्वैत म्हणतो मग काय, मग तुझा हात भाजायला दुसरं कोणीतरी आलं होतं काय? कला म्हणते कसा आहेस ना तू, म्हणजे हे जे केलंस ते तू बदला घेण्यासाठी केलंस, भिट्टमपाट करण्यासाठी केलंस. तुला कळतंय का अद्वैत, अरे माझा हात चुकून भाजला, चुकून भाजला आणि त्यानंतर तुझ्याकडून खूप मोठी चूक झाली, म्हणजे तू ऑइंटमेंट लावायच्या ऐवजी बाम लावलास मला आणि म्हणून डॉक्टरकडे न्यायला लागलं. जर का असं असतं ना तर डॉक्टरकडे आपल्याला जायलाच लागलं नसतं. समजतंय का चांदेकर, डोक्यात शिरतंय का? तू जर मला भाजल्याचंच मलम लावलं असतंस ना तर वरती आपल्याला डॉक्टरकडे जाणं भागच नव्हतं, म्हणजे चूक तुझीच आहे ना. अच्छा अच्छा, आत्ता मला समजतंय, म्हणजे आता तुझी चूक होती म्हणून आबा मला खाली प्रश्न विचारतील, आबांना कळेल की तू हाताला बाम लावलास आणि हे कळू नये म्हणून मला घाईघाईत वरती घेऊन आलास का, असं असं आत्ता मला समजलं असं म्हणत आता मात्र कला अद्वैतला चांगलीच रंगे हात पकडते आणि त्याला बरोबर तू मला वरून खालून वरती का आणलंस हे सांगत असते. अद्वैत विचार करतो, ही अति आगाऊ जरा अति शहाणपणा करते, हिचा शहाणपणा मलाच काढला पाहिजे, म्हणजे हीच डिझायनर आहे ना हे जाणून घ्यायची ही चांगली संधी आहे. हिच्या हाताला भाजले म्हणजे हिला डिझाईन काही काढता येणार नाही. आता हाच डाव साधत अद्वैत सानिकाला कॉल करतो. सानिकाला कॉल करून सांगतो, हे बघ उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत मला सगळ्या डिझाईन हव्या आहेत, म्हणजे ना मला खूप साऱ्या डिझाईन हव्या आहेत, तू लिहून घे. 3 नेकलेसच्या डिझाईन हव्या आहेत, 10 पैंजण हवे आहेत असं म्हणत अद्वैत खूप साऱ्या डिझाईनची ऑर्डर देतो आणि सकाळी म्हणजे 7 वाजता ऑर्डर रेडी म्हणजे रेडी पाहिजे, मला कोणत्याही प्रकारचं एक्सक्यूज नको आहे असं म्हणत अद्वैत आता इकडे मुद्दाम कलाच हे सगळं करते, हे काढण्यासाठी हे सगळं नाटक करतो आणि म्हणतो आता या चांदेकरला, आता या कलाला मी असं शिकवतो ना म्हणजे हिला सानिकाचा फोन आल्यावरती ही कसं काम करते हेच मी पाहतो. तोपर्यंत इकडे आता नैना वेगवेगळे दागिने घालून आता आरशासमोर उभी असते. त्यावेळेला तिला राहुल म्हणतो, नैना काय चाललंय हे सगळं तुझं? यावरती नैना म्हणते, अरे काही नाही, म्हणजे स्वामीनाथनच्या इथे ॲड शूट करायला लागेल ना, मग त्या ॲड शूटची प्रॅक्टिस कशी करायची ना त्याचबद्दल मी सगळं बघते आहे. बघूया स्वामीनाथनच्या इकडे आता ॲड शूट करण्यासाठी मला कधी फोन येतोय ते, आणि मला ना प्रत्येक गोष्ट परफेक्ट लागते राहुल, तुला माहिती आहे ना, त्यामुळे ही गोष्ट परफेक्ट असावी यासाठी मी प्रयत्न करते आहे. राहुल म्हणतो, very good very good, keep it up असं म्हणत आता मात्र इकडे राहुल तिला मुद्दाम मोटिवेट करायला लागतो. नैना मात्र या सगळ्यामध्ये हे प्रॅक्टिस करत असताना तिला स्वामीनाथनच्या ऑफिसमधून कॉल येतो आणि तिने सांगितलं होतं की मी स्वामीनाथनच्या ऑफिसमधून सेक्रेटरी म्हणते, तुम्ही नैना चांदेकर ना, म्हणजे तुमचे फोटो मी पाहिले, तुमचे फोटो आम्हाला खूप आवडलेले आहेत, या फोटोंबद्दल तुमच्याबरोबर बोलण्यासाठीच फोन केलाय, म्हणजे हे कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला मिळणार आहे, हे कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला मिळणार आहे असं म्हटल्यावरती नैना खूप खुश होते आणि म्हणते, मला अजून एक डाऊट होता, साधारण या कॉन्ट्रॅक्टचे मला किती पैसे मिळतील? यावरती मग मात्र समोरून आलेलं उत्तर ऐकून नैना तर अगदी हादरते. समोरून आता मात्र सेक्रेटरी सांगते, म्हणजे कसं आहे ना, ते सगळं कामावरती डिपेंड असतं, पण अराउंड 5-6 लाख रुपये तुम्हाला नक्कीच मिळतील.
5-6 लाख हे म्हटल्यावरती नैनाच्या पायाखालची जमीनच हादरते. इतके पैसे आणि मला मिळणार. मग नैना खूप खुश होते आणि राहुल मला कॉन्ट्रॅक्ट मिळालं, राहुल मला कॉन्ट्रॅक्ट मिळालं, मला स्वामीनाथांनी ॲड शूटसाठी बोलवलेलं आहे. आणि मग ॲड शूटचा दिवस ठरला जातो आणि नैनाला त्या दिवशी बोलवलं जातं. नैना खूप खुश होते. राहुलला समजत नाही, अरे बापरे, म्हणजे हिला कॉन्ट्रॅक्ट मिळालं सुद्धा, आता काय करायचं. आता या सगळ्यामध्ये रोहिणीची मदत घेत राहुल पुढचे आता कारस्थानं करणार असतो. तोपर्यंत सानिकाला अद्वैतने फोन केल्यामुळे सानिका पटकन आता कलाला कॉल करते. कलाला कॉल करून सानिका म्हणते, मॅडम म्हणजे अर्जंट ना एक ऑर्डर कंप्लीट करायची आहे. कला म्हणते, अर्जंट म्हणजे किती अर्जंट हवी आहे? यावरती सानिका म्हणते, मॅडम उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत ऑर्डर पूर्ण झाली पाहिजे. कला म्हणते, काय 7 वाजेपर्यंत? इतक्या घाई घाईत ऑर्डर पाहिजे? अद्वैत सरांनी तुला कॉल केला होता का? यावरती सानिका म्हणते, हो, थोड्याच वेळापूर्वी अद्वैत सरांचा मला कॉल आला होता की काहीही झालं तरी सुद्धा उद्या 7 वाजेपर्यंत त्यांना 3 नेकलेस, 10 पैंजण अशा बऱ्याचशा डिझाईन पाहिजेत. मॅडम जमेल ना, काही प्रॉब्लेम नाही आहे ना? यावरती कला म्हणते, नाही नाही, तसं प्रॉब्लेम काही नाही आहे, बघते मी काय करायचं ते. कला आपल्या भाजक्या हाताचं सत्य आता सानिकाला सांगत नाही आणि मी काय करायचं बघते असं म्हणत फोन ठेवते. फोन तर ती ठेवते आणि विचार करते, आता ह्या डिझाईन कशा काय कंप्लीट करायच्या, म्हणजे हा आगाऊ तर इथे डोक्यावरती येऊन बसलाय आणि मला डिझाईन कंप्लीट करायला सांगतोय. यावरती अद्वैत म्हणतो, काय ग, कोणाचा कॉल आहे? यावरती कला म्हणते, त्यात काय झालं, तुला काय करायचंय, कोणाचा का कॉल असेल ना? असं म्हटल्यावरती अद्वैत अधिक चिडतो आणि म्हणतो, अगं नीट प्रश्न विचारलाय तर नीट प्रश्नाचं नीट उत्तर दे. यावरती कला म्हणते, तुला नाही का रात्री अपरात्री तुझ्या आईचा बँगलोरवरून कॉल येतो? यावरती अद्वैत म्हणतो, अच्छा अच्छा, म्हणजे तुझ्या आईचा कॉल आहे तर. नाही, कला म्हणते, माझ्या आईचा कॉल का असेल? माझ्या आईचा कॉल नाहीये, मित्रमैत्रिणी नाही का कॉल करू शकत? यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, मित्रमैत्रिणी मी आत्तापर्यंत कधीच तुला मित्रमैत्रिणी असं कोणी पाहिलेलंच नाहीये, मी तुझ्या मित्रमैत्रिणी पाहिल्याच नाही तर मित्रमैत्रिणींचा कॉल कसा काय येईल? यावरती कला म्हणते, हे बघ, म्हणजे ना मित्रमैत्रिणी आहेत मला, तुला हे सांगण्याची काही गरज नाहीये. खरं सांगू का तर माझे मित्रमैत्रिणी हे ना असतात, तुला दिसण्याची काही गरज नाहीये. अद्वैत म्हणतो, ठीक आहे ना, खरंच मला दिसण्याची काही गरज नाहीये, तुला मित्रमैत्रिणी असतील ना तर त्यांच्यासोबत जरा बोलत जा, त्यांच्यासोबत बोलत जा, त्यांच्यासोबत टाइम स्पेंड करत जा, जेणेकरून माझ्यासोबत जी कटकट आहे ना ती कमी होईल. यावरती कला म्हणते, तू ना कधी व्यवस्थित बोलूच शकत नाहीस का?
प्रत्येक वेळेला आपलं भांडण, प्रत्येक वेळेला आपलं भांडण. अद्वैत म्हणतो मला तुझ्याशी भांडण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, मला खरं तर प्रेझेंटेशन तयार करायचं आहे. प्रेझेंटेशन तयार करून उद्या सकाळी 7 वाजता ज्या डिझाईन मला मिळणार आहेत ना त्या डिझाईन त्याच्यामध्ये फिलअप केल्या की माझं प्रेझेंटेशन झालं. असं म्हणत अद्वैत आता कामाला लागतो आणि म्हणतो तुझ्याशी काय बोलत बसलोय मी आणि ही गोष्ट तुला काय सांगत बसलोय मी, तुला सांगण्याची मला काही गरज नाही वाटत आहे. तू झोप हा, तुझा हात दुखतोय ना, तू झोप, मला माझं प्रेझेंटेशन तयार करू दे. असं म्हणत अद्वैत आता कलाला झोपायला सांगतो. कला विचार करते, अरे बापरे, म्हणजे ह्याने 7 वाजेपर्यंत मला सांगितलंय की हे पूर्ण करायचंय आणि हा मात्र झोपायला तयारच नाहीये, मग मी माझ्या डिझाईन कशा कंप्लीट करणार? आणि अद्वैत आता तेच पाहत असतो की ही आगाऊ डिझाईन कशा उद्या 7 वाजेपर्यंत कंप्लीट करते, म्हणजे हिचा इथं हात भाजलाय, आता मला उद्या कन्फर्म कळेल हिने डिझाईन केल्या नाही की या डिझाईन हीच करत होती. यावरती कला म्हणते ठीक आहे झोप तू चांदेकर, असं म्हणत ती आता स्वतः झोपी जाण्याचा प्रयत्न करत असते आणि कधी एकदा हा झोपतोय कधी एकदा हा झोपतोय असं बघत बघत आता ती इकडे तिकडे पाहत असते, तर अद्वैत तिच्याकडेच पाहत असतो. कला म्हणते काय चाललंय काय तुझं, म्हणजे तू माझ्याकडे का पाहतोयस? अद्वैत म्हणतो रूम माझी, बेड माझा, डोळे माझे, मी तुझ्याकडे बघीन नाही तर कुठेही बघीन, तू झोप ना. कला म्हणते हे बघ ए, तुला माहित नसेल पण मी सांगते, मला ना हे असं लाईट वगैरे चालू असली की झोप वगैरे काही येत नाहीये. अद्वैत म्हणतो एक काम कर, डोक्यावरून पांघरून घे आणि छानपैकी गच्च पांघरून पकडून बसून झोप. कला म्हणते नाही, मला असं पांघरून वगैरे पकडून असं घुसमटायला होतं, मला नाही झोप येत. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो ते काही नाही, आता तुझ्याकडे ऑप्शनच नाहीये, मला काम करायचंय, तुला झोपायचंय, तुला असंच झोपावं लागेल. असं म्हणत अद्वैत कलाला झोपी जायला सांगतो. आता मात्र कला परत परत वाकून टोकून पाहत असते, चांदेकर झोपलाय का, काम सुरू करता येईल का? पण चांदेकर कुठला, चांदेकर झोपायलाच मागत नसतो आणि त्यामुळे कला परत उठते. अद्वैत चिडतो, का उठलीस तू परत, तुला सांगितलं ना झोप म्हणून. कला म्हणते हे बघ, काल ना परवाच्या दिवशी तू घोरत होतास म्हणून झोपू दिलं नाहीस, काल सारखं मी घोरतोय का, मी घोरतोय का हे बोललास म्हणून झोपू दिलं नाहीस, आज मला झोप येत नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो तुला झोप नाही यायला झालंय काय, बहाणा असतो ग तुझा, दुसरं काही नाहीये, तुझा बहाणा आहे. यावरती कला म्हणते अच्छा, म्हणजे आतापर्यंत मी माझं करणारा अद्वैत तू तुझं हे पालुपद सुरू केलंय का, असं म्हणत दोघ जण आता भांड भांड भांडतात. पण अद्वैत म्हणतो नाही नाही, तू किती काही म्हटलीस ना तरी सुद्धा मला मात्र आता कामच करायचं आहे, मला झोपून चालणारच नाहीये, मला उद्या क्लायंटना हे सगळं द्यायचं आहे, त्यामुळे मात्र आता तू झोप, मला मात्र झोप काही येत नाहीये. असं म्हटल्यावरती कला आता पुन्हा झोपी जाण्याचा प्रयत्न करते. अद्वैत एकटक पाहत बसतो आणि आता इकडे आता अद्वैत तिच्याकडे पाहता पाहता स्वतः कधी झोपतो हे त्यालाच कळत नाही. कला या क्षणाची वाट पाहत असते की हा एकदाचा झोपला की मला डिझाईन पूर्ण करता येतील. अद्वैतला झोप अनावर होते, तो जागा राहण्याचा प्रयत्न पण करत असतो, पण एका पॉइंटला त्याला विचार येतो की तरीही ही डिझाईन काढायला गेली तरी डिझाईन काढणं काही हिला जमणार आहे का, हिच्या हाताला इतकं भाजले, डिझाईनला हातात पेन्सिल पण हिला धरता येणार नाहीये. त्यामुळे मात्र आता अद्वैत निर्धास्तपणे झोपी जातो. अद्वैत झोपी गेल्यावर ती कला आता उठून पाहते आणि विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी मला कामाचं डेडिकेशन दिलंच पाहिजे, काम पूर्ण करायलाच पाहिजे असा विचार करत ती उठते उठते आणि आपली डायरी काढायला लागते. आपली डायरी काढल्यावरती मग मात्र ती डायरी घेऊन कला आता बाहेर येते आणि सानिकाचा मेसेज रीड करते. सानिकाचा मेसेज रीड करते जेणेकरून किती हे पाहिजे किंवा किती डिझाईन, कसल्या डिझाईन किती, हे सगळं ती पाहते. हे सगळं पाहत असताना मग मात्र तिला समजतं की लवकरात लवकर आपण डिझाईन कंप्लीट केल्या तर आणि तरच हे शक्य आहे. हा झोपलाय आगाऊ तोपर्यंत कंप्लीट करून घेते असं म्हणत ती आता सगळ्या डिझाईन काढण्यासाठी आपल्या नेहमीच्या जागेवरती जाऊन बसते. आणि त्याच वेळेला कला जेव्हा ते करायला बसते, इकडे अद्वैत गाढ झोपेत असतो. कलाने आपल्या मनावरती घेत सगळ्या डिझाईन रात्रभर जागून पूर्ण केलेल्या असतात. 10 पैंजणांच्या डिझाईन, 3 हारांच्या डिझाईन सगळं कंप्लीट करताना कलाचा हात दुखत असतो, हाताला भाजलेलं असतं, तरी कला मागे हटत नाही. काहीही झालं तरी आज डिझाईन पूर्ण करून द्यायच्याच आहेत. स्वामीनाथनला उगाचच चांदेकरांचं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करू द्यायचं नाहीये हा तिच्या मनामध्ये ठाम निश्चय असतो. सगळ्या डिझाईन पूर्ण करून मगच कलाला आता मात्र खूप आनंद होतो. रात्रभर डिझाईन जागून पूर्ण केल्यावरती त्याचे फोटो काढून मग ती सानिकाला पाठवते. मग तिचं काम फत्ते होतं. काम पूर्ण झाल्यावरती सगळ्या वस्तू जागच्या जागेवर ठेवते आणि आता थोड्याच वेळासाठी का होईना पण झोपण्यासाठी ती आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती कला मात्र थोडा वेळ झोपी जाते, पण तिची झोप काही पूर्ण होत नाही, कारण दुसऱ्या दिवशी स्वामीनाथनला भेटायला तिला जायचं असतं. तोपर्यंत राहुल इकडे रोहिणीला घडलेला प्रकार सांगतो आणि नैनाला स्वामीनाथनच्या इकडून आता ऑफर आलेली सुद्धा सांगतो आणि 5 ते 6 लाख रुपये देऊन ते तिला मॉडेल म्हणून हायर करणार आहेत आणि तिला तिकडे बोलवले असं समजल्यावरती इकडे रोहिणीच्या डोक्यामध्ये प्लॅन सुरू होतो. रोहिणी राहुलला सांगते, एक काम करायचं, स्वामीनाथननी ज्या वेळेला नैनाला तिकडे बोलवले ना त्यावेळेला तिला ह्याच्यापेक्षा असं मोठं आमिष असलेलं एखादं कॉन्ट्रॅक्ट दाखवायचं, जेणेकरून ती तिकडे जाणारच नाही स्वामीनाथनच्या इकडे. 5-6 लाखापेक्षा अजून मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळाले म्हटल्यावरती स्वार्थी नैना दुसरीकडेच जाईल ना, आणि मग मात्र इकडे स्वामीनाथन चिडतील आणि सगळा बट्ट्याबोळ होईल.
हा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी राहुल रोहिणीने सांगितलंय सेम टू सेम सगळं तसंच करतो. आणि आता इकडे स्वामीनाथनला भेटायला कला आणि अद्वैत येतात. कला अद्वैत आल्यावरती अजूनही आता मात्र नैना न आल्यामुळे स्वामीनाथन खूप चिडतात आणि अद्वैत चांदेकर, तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. बिझनेस एथिक्स काय असतात हे तुमच्यापेक्षा जास्त कोण चांगलं जाणतं? तुम्ही असं का वागलात? यावरती अद्वैत म्हणतो, मी काय वागलो? मी ज्या वेळेला तुम्हाला डिझाईन कबूल केल्या होत्या त्या सगळ्या डिझाईन मी तर तुमच्या हवाले केलेल्या आहेत. स्वामीनाथन म्हणताय, मी तुमच्याबद्दल बोलतच नाहीये. तुमची वहिनी नैना हिने आपल्यासोबत कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे ॲड शूट करण्याचं. तिचं माझं बोलणं झालंय, आपलं ॲड कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे आणि आज ती इथे येणं अपेक्षित आहे. ज्या ॲडचं आपण शूट करायला बसलोय ना त्याची मॉडेल तुमची वहिनी आहे नैना, आणि ती आहे कुठे? आज जर का ती आली नाही तर माझं खूप मोठं नुकसान होणार आहे. मग तिने आधीच नाही सांगायचं ना, असं म्हणत स्वामीनाथन चिडलेले असतात आणि आता नैनाचे सगळे प्रताप कला आणि अद्वैत समोर आणतात. आता मात्र अद्वैत कलाला खूप मोठा प्रश्न पडतो की या नैनाचं करायचं तरी काय? या सगळ्यातून कला आणि अद्वैत कसे मार्ग काढणार आणि या सगळ्यामध्ये कलाच मॉडेलिंग करणार का, हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे.